Sanej Ayurvedic food supplement and medicine. Ganpati बाप्पाला निरोप देताना आज मन जड झालंय. सगळ्यांना आपले नेते मुख्यमंत्री व्हावे असं वाटतं, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणताच पत्रकारांनी तुम्हालाही वाटतं का असा प्रतिप्रश्न केला. त्यावर अजितदादांनी चिडून सगळ्यांना वाटतं म्हणल्यावर त्यात दादाही आलाच, असं काय करतोस रे तू, असं करदावून म्हटलं. पण नंतर लगेच हसत सावरूनही घेतलं. उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील मंडईत दाखल झाले. सगळ्यांना आपले नेते मुख्यमंत्री व्हावा असं वाटतं, सगळ्यांना वाटतं म्हणल्यावर त्यात दादाही आलाच. सगळ्यांचं मत असतं, मात्र सगळ्यांचीच इच्छा पूर्ण होते असं नाही. मात्र त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला मतदानाचा अधिकार मतदारांच्या हातात असतो आणि ते ठरवतात. तसंच एकशे पंचेचाळीसची फिगर असणं देखील आवश्यक आहे, असं अजित पवार म्हणाले. कोविडच्या काळापासून बऱ्याच सणांवर मर्यादा आल्यात. देवदर्शनानं सगळंच होतं असं नाही, तो एक वेगळा भाग आहे आणि काम करून लोकांचा विश्वास संपादन करणं हा एक वेगळा भाग आहे, असं अजित पवार म्हणाले. महायुतीचं सरकार आणण्यासाठी आम्हा सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्ही सगळे एकत्र बसू आणि निर्णय घेऊ. आताच्या विधानसभा निवडणुका आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढणार आहोत, असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं. संपूर्ण गणेशोत्सव नामानिराळा राहिलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी सोमवारी मुंबईतील लालबागचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी आदी मंडळांना भेट दिली. त्यानंतर पवार यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही घरातील गणरायाचं दर्शन घेतले. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरी मात्र पवार यांनी सोमवार सायंकाळपर्यंत भेट दिली नव्हती. केंद्रीय गृहमंत्री मुंबईत असतानाही अजित पवार दिसले नाही. त्यावर माझ्यामुळे गणेश दर्शन करण्यास येणाऱ्या जनतेची गैरसोय होऊ नये यासाठी इतके दिवस मंडळांना भेट दिली नव्हती, असा खुलासा पवार यांनी केलाय. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.